नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
संगमनेर चंदनापुरी घाटात स्कूल बसचा अपघात, दैवबलवत्तर म्हणून विद्यार्थी बचावले. देशात सध्या तरी अपघात आणि ती बातमी ते नवे नाही. विमान अपघात, रेल्वे अपघात, ST अपघात हे त्याप्रमाणे शाळा म्हणजे चिमुकल्यांना घेऊन जाणारी गाडी, स्कूल गाडी अपघात या घटनेमध्ये देखील वाढ झालेली आहे. अशातच माहिती मिळते की अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका संगमनेर तालुक्यातील एका शाळेच्या बसला अपघात झाला आहे. नाशिक पुणे महामार्गावरील चंदनापुरी घाटात हा अपघात झाला असून या अपघातग्रस्त बसमध्ये 35हून अधिक विद्यार्थी असल्याबाबत माहिती मिळते. या अपघातामध्ये बसमधील काही प्रमाणात विद्यार्थी जखमी झाल्याबाबत वृत्त मिळते. जखमी अवस्थेतील विद्यार्थ्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले असल्याची माहिती मिळते. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथील चंदनेश्वर विद्यालयात पठार भागातील काही विद्यार्थी घेऊन 3 बस नेहमीप्रमाणे शाळेसाठी जातात. नेहमीप्रमाणे सकाळी विद्यार्थ्यांना घेऊन बस मार्गस्थ झाल्या होत्या, तेव्हा या बसमध्ये आज सकाळी 35हून अधिक विद्यार्थी होते. त्यांना घेऊन बस चंदनापुरी गावाकडे निघाली असता या बसचा चंदना घाट परिसरात अपघात झाला अशी माहिती मिळते. रस्त्याच्या कडेला असलेल्या मोठ्या गटारीमध्ये बस पलटी झाली आहे असे वृत्त आहे. याच दरम्यान हल्ली पुणे नाशिक महामार्गावर काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू असून त्यामुळे एकेरी मार्गावरून केवळ एकेरी वाहतूक सुरू आहे. त्यामुळे शाळेच्या बसला समोरून येणाऱ्या वाहनाचा अंदाज आला नाही व शाळेच्या बसच्या चालकाचा वाहनावरील ताबा सुटून अपघात झाला असल्याची प्रत्यक्षदर्शींनी माहिती दिली आहे. आणि या घटनेमुळे विद्यार्थी मात्र जखमी झाले आहेत. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी धाव घेत जखमी विद्यार्थ्यांना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या पालकांना या घटनेची माहिती समजताच त्यांनी रुग्णालयात धाव घेत आपापल्या पाल्यांना धीर दिलाय. सुदैवाने हा खूप मोठा अनर्थ टळला म्हणून सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. संगमनेर प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.